ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील डायमंड हॉलिडेज या तिकीट एजन्सीवर kalyan उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने धडक कारवाई करत विदेशी स्कॉच दारूचा मोठा साठा जप्त केलाय. तिकीट एजंट अरुण कुमार पोपटानी, सूरज शुक्ला आणि दीपक ननकानी हे दिल्लीहून उच्च प्रतीचे विदेशी स्कॉच आणून kalyan, ulhasnagar आणि ambarnath परिसरातील हाय प्रोफाईल सोसायट्यांमध्ये बेकायदेशीर विक्री करत होते. उल्हासनगर कार्यालय, पोपटानीचे घर, इमारतीच्या पंप हाऊस आणि अंबरनाथमधील ठिकाणांवर छापे टाकून एकूण 18.63 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्यात 352 स्कॉचच्या बाटल्या आणि 2 वाहनांचा समावेश आहे. या तिघांविरुद्ध दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून kalyan सत्र न्यायालयाने त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक दीपक परब आणि त्यांच्या पथकाने केली आहे.
दिनांक 28/5/25 रोजी आम्हाला गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली होती की उल्हासनगर नंबर 1 मध्ये एक उल्हासनगरमध्ये अरुणकुमार पोपटानी म्हणून माणूस आहे, डायमंड हॉलिडेज म्हणून जे दुकान आहे त्या दुकानात तो विदेशी मद्य जे उच्च प्रतीचं स्कॉच ते तिथे ठेवून विक्री करत आहे. त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी गेलो असता, स्टाफसह गेलो असता, त्या दुकानात झडती घेतली, त्या ठिकाणी आम्हाला जवळजवळ एकूण 36 बाटल्या मिळून आल्या उच्च प्रतीचं मद्य स्कॉच. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने अजून पुढील माहिती दिल्यानंतर त्याच्या राहते घरी त्या उल्हासनगरमध्येच परिसरामध्ये राहतेच्या घराच्या बिल्डिंगच्या खाली पंप रूममध्ये आम्हाला जवळजवळ अजून 22 बाटल्या मिळाल्या. त्या तिथून जमा करून त्या ठिकाणी पंप रूममधला वॉचमन त्या सूरज शुक्ला याला अटक केली. त्यानंतर पुढील बातमी त्याने दिली की ती जो माल पुरवठा करणारा आहे त्याचं नाव आहे दीपक ननकानी म्हणून. तर त्याच्या राहते घरी गेलो असता त्या ठिकाणी त्याने बातमी माहिती दिल्यानुसार त्याच्यासोबत आम्ही आणेगाव ambarnath रोडला गेलो असता त्या ठिकाणी आम्हाला जवळजवळ उच्च प्रतीचे स्कॉचच्या बाटलीचे 21 बॉक्स मिळून आले. असे एकूण आम्ही जवळजवळ 352 बाटल्या जप्त केल्या आहे. टोटल एकूण मुद्देमाल 18,63,449 रुपयाचा जप्त करून 3 आरोपींना अटक केली. आरोपींना माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 14 दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर केली. ही जी दारू आता आम्ही जप्त केलेली आहे ती not for sale in Maharashtra आहे. ती दिल्लीवरून त्यांनी मागवलेली, त्याच्या प्राथमिक चौकशीत आम्हाला आढळून आलेलं आहे. तर ती आम्ही त्या बाटल्यावरील लेबल बघितलं तर ती दिल्लीची मेड इन दिल्ली आहे आणि ती महाराष्ट्रात चालत नाही. आणि उच्च प्रतीचं जे मद्य आहे त्याची विक्री सर्रास आता चालू असल्यामुळे याची कमी किमतीत ती विक्री करून आपल्या महाराष्ट्राचा महसूलचं नुकसान होत आहे त्यामुळे.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.